आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी. ते मी भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. नंतर मी कढई ठेवली गॅसवर. कढईमध्ये तेल टाकून घेतले मी 2 पळ्या. नंतर तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहऱ्या, नंतर मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या बारीक बारीक कट करून घेतल्यात, त्या मी ॲड करते. आणि पाणी, कुठलंही पाणी न यूज करता मी ही भेंडीची भाजी करते. इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या ठेचून घेतल्यात. हिरव्या मिरच्याची भेंडी खूप छान होते. ही सरकारी भेंडी असते, गावरान भेंडी जी असते त्या भेंडीला आपल्याला ती नुसत्या तेलामध्ये शिजत नाही, तर त्या भेंडीसाठी पाणी टाकावं लागतं आपल्याला. आणि पण ती भेंडी थोडीशी चिकट होते आणि म्हणजे कोणाकोणाला चिकट असल्यामुळेच आवडत नाही भेंडी, असं होतं. तर ही जी भेंडी आहे नुसत्या मी तेलामध्ये करत आहे, पाणी न टाकतात. आणि गावरान भेंडीमध्ये दही पण यूज करतात. तर चला मी भेंडीच्या फोडी ज्या आहेत त्या मी टाकून घेतले नंतर फोडणीमध्ये. नंतर त्यामध्ये हळद टाकायचं आहे. म्हणजे मी मिरच्या तर अगोदरच टाकून घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला मिरचू टाकायची गरज नाही. आणि आपल्याला आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याचं अजून पाणी सुटेल मिठाचं. आणि मीठ टाकून परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि 5 मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर 5 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता भेंडी शिजलेली आहे, फोडी शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते मी, मऊ झालेले आहेत. मी शेंगदाण्याचं कूट आधी टाकलेलं नाही, कारण आधी जर टाकलं तर करपतं शेंगदाण्याचं कूट. तुम्ही बघू शकता भेंडी शिजलेली आहे, भेंडीच्या फोडी मऊ झालेल्या आहेत. मग मी त्यामध्ये टाकले शेंगदाण्याचं कूट आणि व्यवस्थित हलवून घेते. आणि अजून आपल्याला याला 5 मिनटं थोडंसं अजून मिक्स होऊ द्यायचं भेंडी आणि ते शेंगदाण्याचं कूट. 5 मिनटं ठेवते तसंच मी गॅसवर. तर 5 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी बनवून तयार आहे. तर मी लगेच काढून घेते एका डब्यामध्ये. तर बघू शकताय तुम्ही भाजी तयार आहे. भाजी म्हणजे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.